अरे मोबाईल आहे,
अरे मोबाईल आहे.
अरे बाजूला ना, बॉडीगार्ड पण बाजूला.
ए, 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 ए. समोर जा, समोर जा.
अरे हो दादा. Mobile mobile.
झाला विषय संपला, नाही बोलत.
घडीला जवळजवळ पंच्याहत्तर ठिकाणी आपले सगळे कार्यकर्ते रथासोबत उभे आहेत आणि ते हा कार्यक्रम पाहत आहेत.
नरेंद्र मोदीजी यांनी पारंपरिक कारागीर व शिल्पकारांसाठी पीएम विश्वकर्मा योजना तयार केली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाखो कारागिरांना कर्ज देण्यासाठी तेरा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून कारागिरांना आर्थिक सहाय्य मिळण्याबरोबरच बाजारपेठ देखील उपलब्ध. प्रशिक्षणानंतर उमेदवारांना अवघ्या पाच टक्के दराने एक लाख रुपयांचे कर्ज अठरा.
अदानीला हे टेंडर लागण्यासाठी टेंडर काढलं कोणी? उद्धवजींनी. हॅलो, या टेंडरच्या कंडिशन अंतिम फायनल केल्या कोणी? उद्धवजींनी. अदानी सिलेक्ट व्हावा म्हणून अशा पद्धतीच्या विशेष टेंडरमधल्या अटी शर्ती टाकल्या कोणी? उद्धवजींनी. अदानीला टेंडर मिळालं ते उद्धवजींनी काढलेल्या टेंडरमुळे. त्यामुळेच मुंबईभर आणि राज्यभर खूप विस्तृत चर्चा आहे. अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा. या धारावीतून मातोश्री टूचा खर्चा काढण्याचा हा हसवणूक आणि फसवणुकी धंदा आहे. पाचशे फुटाची घरं हवी होती तर उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होतात त्यावेळेला टेंडरमध्ये अट घालायची होती, तेव्हा का नाही घातलीत आपण? आज तुम्हाला उपरती का झाली?
मुंबईला आणि राज्याला काही विकासातून मिळालं की ज्यांची पोटदुखी होते ते म्हणजे उबाठा, आणि त्यामुळे हा यांच्या पोटदुखीचा कार्यक्रम आहे.
राऊत असं म्हणतात की यामागे
अदानींच्या विरोधात मोर्चा काढू नये म्हणून दिल्लीतून जो जो आहे तो दबाव होता, परंतु हा दबाव झुगारून आम्ही आज मोर्चा काढतोय असं संजय राऊत.
त्यांच्यावर दबाव कोण शरद पवारांचा होता का? पवारसाहेब दिल्लीवरून त्यांना फोन केला होता का? स्पष्टता संजय राऊतांनी द्यावी.
गुजराती लॉबी कुठेतरी यामागे मोठी आहे असं राऊत म्हणतात.
हे मला वाटतं राऊत हे गांजा आणि चिली मोडूनच प्रेस कॉन्फरन्सला बसतात, त्यामुळे त्यांच्या म्हणण्यात ना सातत्य आहे ना तथ्य आहे.
कालही तुम्ही आरोप केला होता की जे टी डी आर त्या प्रकारचा करण्यात आला होता, मात्र टी डी आरची लॉबी जी आहे ती प्रेशर क्रिएट करत आहे.
मला वाटतं या टेंडरच्या सर्व कंडिशन्स, कार्यपद्धती आणि त्या बाबतीतले पहिले धोरणात्मक निर्णय हे उद्धवजींच्याच काळात झाले आहेत आणि त्यामुळे टेंडरमध्ये गडबड असेल, टी डी आरचा घोटाळा असेल तर त्याचं सर्वस्वी पाप हे उद्धवजींचं आहे.
आज भाजपची अत्यंत महत्वाची बैठक आहे, ती पार पडते. लोकसभेच्या माध्यमातून तयारी देखील सुरू होताना पाहायला मिळते. काय नेमकी आहे, कशा पद्धतीची रणनीती असणार?
आज भारतीय जनता पक्षाची प्रदेश पदाधिकारी बैठक आहे. यामध्ये सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व लोकसभांचे निवडणूक प्रमुख, सर्व आमच्या आघाड्या मोर्चांचे संयोजक आणि अध्यक्ष, आमच्या Social मीडियाचे संयोजक, या सगळ्यांच्या माध्यमातून दिवसभर राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागांवर महायुती जिंकण्यासाठी करावा आणि केलेल्या केलेल्या गोष्टींचं सिंहावलोकन आणि करणाऱ्या गोष्टींचं नियोजन याची बैठक आहे.
हा धारावीचा मोर्चा होतोय, कुठेतरी ठाकरे गटाकडून असं दाखव.
सर, पहिलं याला जोडून ज्या पद्धतीने ही बैठक आहे, कारण की एकावन्न टक्के मतदान मिळवण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे, मात्र तुमच्याबरोबर राष्ट्रवादी आणि भाजप शिंदे गट हे दोन्ही गट आल्यामुळे त्यांना देखील तुम्हाला मदत करण्याची गरज आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये मतांचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी या बैठकीमध्ये आढावा होणार आहे का?
संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी हा कार्यक्रम राबवते. प्रत्येक बूथवर संघटनेचं जाळं विणायचं, त्या प्रत्येक बूथवर प्रयत्न आमचा असा आहे की एकावन्न टक्के मतं मिळाली पाहिजेत आणि अशा सगळ्या एकावन्न टक्के मतं महायुतीला मिळून जिंकण्याचं नियोजन पूर्ण राज्यभरातल्या अठ्ठेचाळीस जागांवर ज्यावेळेला आम्ही निवडणुकीला समोर जाऊ त्यावेळेला देशभरात एन डी ए म्हणून Maharashtra त सुद्धा एन डी ए म्हणजे महायुती आणि त्यामुळे आमच्या मित्रपक्षांचे उमेदवार जिंकवण्यासाठी सुद्धा आम्ही आमची ताकद वापरू. जिथे आम्ही उभे राहू तिथे आमचे मित्रपक्षही आमच्यासाठी काम करतील. इतकी एकजूट आमच्या महायुतीची Maharashtra त आहे.
तर केंद्रामध्ये तीनशे पेक्षा साडेतीनशे पेक्षा पर्यंत जो आकडा आहे तो खासदारांचाच आहे.
अ, सर मुं
मात्र Maharashtra मध्ये जो सर्वे आलेला आहे त्यामध्ये एकतीस ते बत्तीस जागा आहे ते Maharashtra मध्ये असं आहे. तर एकंदरीत भाजपचं आहे ते पंचेचाळीस प्लसचा नारा. तर या बाकीच्या सीट संदर्भात काही चर्चा विशेष करून करण्यात येते?
आमचं नियोजन आम्ही सर्व अठ्ठेचाळीस जागांवर करू, त्याच दिशेने आम्ही चाललो आहोत. पंचेचाळीस जागा जिंकू आमचा त्या ठिकाणी आताचा दावा आहे.
अ, सर काल भाषणामध्ये तुम्ही असं म्हटलं की पब, पेंग्विन आणि पार्टी मुंबईत मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे गेल्या अनेक वर्षापासून, परंतु ठाकरे गटाचेच नेते असं म्हणतात की तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत पंचवीस वर्ष होतात.
मला असं वाटतं की जेव्हापासून मविआचं सरकार आलं, कालही मी बोललो, तेव्हापासून पेग पेंग्विन पार्टी याचे धंदे राजरोसपणे सुरू झाले. मग सरकारमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वात आणलेली नवीन लिकर पॉलिसी, ज्यामध्ये किराणा मालाच्या दुकानात पण दारू विक्री, मंदिराला बंद ठेवा पण दारू विक्रीला चालू ठेवा. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल ज्या पद्धतीने सुशांत सिंग, दिशा सालियन ही प्रकरणं समोर आली, या सगळ्यातून page three, peg penguin party याच कल्चरमध्ये काही युवराज आणि त्यांचे पक्ष आहेत आणि त्यातनं Maharashtra ची खरी ओळख लपवली जाते का याची भीती आम्हाला आहे.
सुधाकर बडगुजरांनी त्यांच्यावरचे आरोप फेटाळलेले आहेत. त्यांनी सांगितले की राजकीय हेतून माझ्यावरती आरोप करण्यात आले आहेत.
ते एस आय टी चौकशीत समोर येईल. निर्लज्जपणा आणि बेशरमपणा आहे उद्धव उभा उबाठाचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा, की आपण त्या ठिकाणी आरोपी आरोपी नाही, त्या ठिकाणी असलेल्या ज्याला आपण म्हणू कन्व्हिक्टेड सलीम कुत्ताबरोबर आपण पार्टी करता, आपल्या पक्षाची लोक पार्टी करतात आणि वर तोंड करून आता तुम्ही आरोप फेटाळताय. एस आय टीमध्ये सगळे समोर येईल.
सर, उबाठा गटाकडून आपल्या काही नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, मंत्र्यांचे सुद्धा फोटो जे आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत की
ही पश्चात बुद्धी आहे, स्वतःचं पाप लपवण्यासाठी उभी केलेली खोटी यंत्रणा आहे.
अ, मुंबईमध्ये अशा पद्धतीनं आज मोर्चा होतोय, कुठेतरी मुंबई तोडण्याची भाषा जी लोक करतायत त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहतोय असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे आणि कुठेतरी स्वतःची ताकद दाखवण्याचा हा प्रयत्न केला जातोय का मुंबईत काय?
मोर्चा धारावीचा, लोक येतात दहिसरवरून, मोर्चा धारावी धारावीकरांसाठी संख्या आणतात माहीम प्रभादेवीवरून. यांची धारावीत ना समर्थन आहे ना लोक आहेत. मुंबई आणि मुंबईबद्दल यांना.